नमस्कार, मी आज आहे सोलापूरमध्ये. जसं तुम्हा सर्वांना माहिती आहे, माझी बाईट पण आहे की सहा तारखेला मी सोलापूरमध्ये होते एक जलसेसाठी, दांडिया जलसेसाठी, जो श्रीनाथ चव्हाण आणि कविताताई चव्हाण यांनी ठेवला होता, ऑर्गनाईज केला होता. तर आज मी सहा वाजल्यापासून अ, इथे सोलापूरमध्ये आहे, आपल्या सोलापूरमध्ये आहे. आणि इथं आल्यानंतर जी ट्रीटमेंट भेटते आहे किंवा ज्या गोष्टी अनुभवायला भेटतात त्या खूप वेगळ्या आहेत, खूप चुकीच्या आहेत. सहा वाजेचा इव्हेंट होता अ, आणि असं सांगितलं होतं मला की तुम्ही सहापर्यंत जरी आलात किंवा सातपर्यंत आलात तरी चालेल. मी पोहोचले सहा वाजता. मी तेव्हापासून त्यांना फोन करते, तर त्यांचं आणि माझं कम्युनिकेशन प्रॉपरली होत नाही आहे. त्यांना पोलीस परमिशन नाही भेटली हे त्यांनी मला इथं आल्यानंतर सांगितलं. तर अ, म्हणजे सकाळपासून काहीच त्यांनी सांगितलं नव्हतं मला. माझ्याकडे सगळ्या कॉल रेकॉर्ड्स आहेत, सगळं काही आहे. पण आता वाजलेत सव्वा आठ, अजूनसुद्धा त्यांचा मला फोन नाही आहे. मी त्यांना म्हटलं की ताई, तुम्ही तुमची ही कसली पद्धत आहे की जर तुमच्याकडे कोणी कलाकार तुम्ही बोलवताय आणि तुम्ही त्याला अशा पद्धतीने ट्रीट करताय. मी कुठे थांबायचं म्हणून मी आज सिद्धेश्वर मंदिराच्या इथे येऊन थांबली आहे. दोन तास झाले त्यांच्या फोनची वाट बघतीये. मग अशी त्यांना फोन केला अर्ध्या तासापूर्वी, तर ते मला म्हणतात कुठेतरी रूम घ्या ना, मी पे करते. म्हणजे तुम्ही आपल्यासाठी आपल्या गावामध्ये आपल्याच व्यक्तीला बोलवताय, एका कलाकाराला बोलवताय आणि त्याची एवढी डिसरिस्पेक्ट करताय तुम्ही. कलाकार एक रिस्पेक्टचा भुकेला असतो, त्याच्या मान सन्मानासाठी तो इथपर्यंत आलेला असतो. आज तुम्ही पोस्टर छापताय, माझ्यासोबत अंजली ताई पण आहेत, बरोबर, स्वामी भक्त नारायणकर दादा पण आहेत. आणि आज मी स्टेजवरती नाही जाऊ शकले तर सगळ्या लोकांना असं वाटेल की मी फक्त रील पोस्ट केली होती किंवा मी फक्त बाईट दिली होती आणि मी नाही गेले, बरोबर ना. आज त्यांचे तिकीट्स वगैरे बुक होत आहेत. जेव्हा मला मी त्यांना म्हटलं की मी आतमध्ये येऊ का, तर ते म्हणतात की मॅडम तुमच्याकडे पास कुठे आहे? म्हणजे एकतर त्यांना इव्हेंटबद्दल काही माहिती नाहीये बहुतेक, किंवा त्यांनी ज्या व्यक्तींना बोलवलंय त्या व्यक्तींबद्दल त्यांना माहिती नाहीये बहुतेक, मला तर असंच वाटतंय. आणि ही डिसरिस्पेक्ट जी झाली आहे ना, ती मी कधीच विसरणार नाही. मी तर म्हणेन की ह्या लोकांनी जर इव्हेंट ठेवला तर प्लीज प्लीज कधीच कोणी त्यांच्यावरती किंवा त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून तिथपर्यंत जाऊ नका. ते स्त्री सन्मानाबाबतीत त्यांनी व्हिडिओज वगैरे पोस्ट केलेले आहेत कविता ताईंनी, बरोबर. आणि त्यांनी आज माझ्यासोबत काय केलं ह्याचा थोडासा विचार करूनच सगळ्यांनी पाऊल उचलावा. जय महाराष्ट्र.